आज आपण राहता शहरामध्ये सत्यशोधक महास्वच्छता अभियानाचा आज हा सलग 16वा दिवस. आज आपण बघत आहात की आजचं अभियान आपण हुतात्मा चौक ते नवनाथ महाराज मंदिर चौकापर्यंत आज आपण हे स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. या स्वच्छता अभियानामध्ये आज ज्यांनी पण भाग घेतला त्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. या राहता शहरामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते. आपण हे मंदिर परिसर, हा मंदिराला जोडणारा रस्ता, आपण ज्या वेळेस विविध तीर्थक्षेत्रांना जातो त्या तीर्थक्षेत्रांना जोडणारे रस्ते अतिशय स्वच्छ, सुंदर व पवित्र असतात. आपण देवगडसारख्या ठिकाणी आपल्या परिसरात गेलो तर त्या परिसरात प्रत्येक रस्ता हा स्वच्छ सुंदर आहे. तथापि या राहता शहरामध्ये जी धार्मिक स्थळं आहेत त्या ठिकाणी जात असताना रस्त्याच्या दुतर्फा आपल्याला विविध प्रकारचा कचरा पडलेला दिसून येतो. आपण बघू शकता राहता शहरामध्ये हा विविध ठिकाणी जो पडलेला कचरा आहे, हे कचराचे ढीग आहे. या ढिगामध्ये मोठ्या प्रमाणावर दारूच्या बाटल्या पडलेल्या दिसतात. हे नवनाथ मंदिर परिसर आहे. या परिसरात जाणारे नागरिक जर रस्त्याच्या कडेला अशा प्रकारे दारूच्या बाटल्या टाकत असतील तर ते या समाजाला, या पुढील पिढ्यांना काय संस्कार देणार, हा विषय निश्चितच महत्त्वाचा आहे. स्वच्छता ही प्रत्येकाने आपल्या परिसरात केलीच पाहिजे. किमान प्रत्येकाने आपला घर परिसर हा स्वच्छ जर ठेवला तर या राहता परिषदेच्या कर्मचाऱ्यांना काम करणं अतिशय सोपं होईल. प्रत्येक परिसरामध्ये अशा प्रकारे कचरा टाकण्याचे काही स्पॉट झालेले आहेत. अशा या परिसरामधील नागरिकांनी जागरूकता बाळगणं अतिशय गरजेचं आहे. हा देश, ह्या देशातील राज्य, या देशातील गावे अतिशय सुंदर असू शकतात, परंतु ते ठेवण्याचा, ते करण्याचा आपण प्रयत्न करत नाही. दुर्दैवाची गोष्ट अशी की चांगलं ते बघण्यासाठी लोक देश विदेशात जातात, तेथे काही बघितल्यानंतर काही आदर्श घेतात, परंतु इथं आल्यानंतर त्याचं प्रात्यक्षिक केलं जात नाही. आपण आपला शेजारी देश जो चीन, चीनची लोकसंख्या आपल्यापेक्षाही जास्त आहे, तथापि चीनमध्ये बनणारी प्रत्येक वस्तू, प्रत्येक शहर हे बघण्यासारखं आहे. पूर्वीच्या काळी जर एखादी खराब वस्तू जर असेल तर असं म्हटलं जायचं की मेड इन चायना, परंतु आज परिस्थिती संपूर्णतः बदललेली आहे. आपण व्हिडिओ बघू शकता, मोबाईलचा चांगला वापर करू शकता. तुम्ही ज्या देशांना ज्यांना नाव ठेवतात त्यांनी काय प्रगती केली ते अतिशय महत्त्वाचं आहे. जर आपण आपलं शेजारी राष्ट्र चीन त्याचा जर विचार करत असेल तर चीनमध्ये अतिशय असे सुंदर असे शहर वसवलेले आहेत. कितीतरी किलोमीटरचे मोठमोठे रस्ते आहेत. त्या रस्त्यांच्या दुतर्फा हिरवळ आहे, फुलझाडं लावलेली आहेत. तथापि असं एकही शहर भारतात बघायला भेटत नाही. हे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण हे बघू शकता की राहता शहरामध्ये काही नागरिक अतिशय स्वतः उत्स्फूर्तपणे स्वच्छता करण्याचा प्रयत्न करतात, परंतु काही नागरिकांच्यामुळे हे शहर गलिच्छ शहर होत आहे. याकडे सर्वांनी लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. जे मार्ग मंदिरांना जोडले जातात हे सार्वजनिक ट्रस्ट आहे. या ट्रस्टचीसुद्धा निश्चितच जबाबदारी आहे. या भारतासारख्या देशामध्ये सर्वात जास्त रोजगार पुरवणारं जर संसाधन असेल तर ही मंदिरं आहेत. या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिक जातात, त्या ठिकाणी अनेक प्रकारचे व्यवसाय थाटले जातात, परंतु त्या व्यावसायिकांनीसुद्धा त्या मंदिरांचं, त्या तीर्थस्थळांचं पावित्र्य जपणं अतिशय गरजेचं आहे. आपण बघू शकता हा परिसर अतिशय उच्चभ्रू परिसर आहे राहता शहरातील, परंतु या शहरातील या परिसरातील नागरिकांचं आरोग्य खराब करण्याचं काम ह्या परिसरातील काही लोक करतात. तथापि या परिसरात जी लोकं राहतात त्यांचीसुद्धा ही सार्वजनिक जबाबदारी आहे की त्यांच्या परिसरात ते अशा प्रकारे कचरा टाकला जाणार नाही याची काळजी घेणं अतिशय गरजेचं झालेलं आहे. राहता शहरामध्ये हा अगदी मध्यवर्ती परिसर आहे. या परिसराचं चित्र आपण बघू शकता. रस्त्याच्या कडेला भयंकर कचरा साचलेला आहे. प्लॉटधारकांनी आपला प्लॉट व्यवस्थित ठेवावा. तसाच हा या परिसरातील हा एक जो प्लॉट आहे तो अतिशय सुंदर ठेवलेला आहे. ज्यांचा कोणाचा प्लॉट आहे त्यांचा आदर्श इतर लोकांनी घेणं अतिशय गरजेचं आहे. परंतु आपण बघू शकता की ह्या प्लॉटच्या पुढे आणि नवनाथ मंदिरात जाणाऱ्या कमानीकडे आपण लक्ष देऊ शकता, बघू शकता. नवनाथ मंदिराकडून गावाकडे जात असताना रस्त्याच्या डाव्या बाजूला हा जो आतमध्ये प्लॉट आहे त्या प्लॉटच्या कडेला कंपाऊंड करण्यात आलेलं आहे आणि त्या कंपाऊंडच्या कडेला काही दिवसापूर्वीच येथे मोठमोठे खाणीचे दगडं आणून टाकलेले आहेत. या गोष्टीकडे नक्कीच नगर परिषदेने दुर्लक्ष करून चालता येणार नाही. अतिक्रमण होऊन द्यायचं नाही हे नगर परिषदेची जबाबदारी आहे. परंतु प्लॉटधारकांनी सुद्धा अशा प्रकारे या परिसरामध्ये कचरा होईल, ती जागा खराब होईल याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. हे सार्वजनिक ठिकाण आहे. जो परिसर शासकीय मालमत्ता म्हणून असतो त्या परिसरामध्ये लोकांना पार्किंगसाठीची जागा उपलब्ध करून देणं हे नगर परिषदेचं कर्तव्य आहे. या परिसरात जी काही मार्केट निर्माण झालेली आहे, तेथील व्यावसायिकांचे व्यवसाय चालण्यासाठी जे कोणी ग्राहक येतात त्या ग्राहकांना तेथे थांबण्यासाठी, गाडी पार्किंग करण्यासाठी जागा असेल तर ते व्यवसाय अतिशय उत्तम रीतीने चालू शकतात. आपण बघू शकतात की हा नवनाथ मंदिराकडे जाणारी कमान आहे. या कमानीच्या आपण आतमध्ये गेल्यानंतर रस्त्याच्या दुतर्फा घाणीचं साम्राज्य आहे. हे नक्कीच तीर्थक्षेत्रासाठी योग्य नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.